मी शुभम कदम, शेतकरी boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये. तर एकदम चांगल्या क्वालिटीचा बाजार भरलेला आहे मित्रांनो म्हशींचा. तर अमोल भाऊच्या दावणीवरती आलेलो आहे आपण. तर काय रेंज चालू आहे, कसं काय आहे, आपण मुलाखत घेऊ अमोल भाऊची. नमस्कार अमोल भाऊ, किती आणलेले आहे बरं आज?
नमस्कार. आपल्याकडे तेरा म्हशी आहेत.
तेरा आहेत का? काय रेंजमधले आहे बरं?
या नव्वद पासून तर एकवीस पर्यंत आहेत.
नव्वदपासून एकवीसपर्यंत आहे का?
हा हा हिला तेरा लिटर दूध आहे.
आता ही जाणलेली म्हशीचे काय सांगितले? तेरा लिटर दूध आहे का? खाली काय दिलं?
हिचा खाली वगैरे.
खाली वगैरे का? किती दिवस झालेले आहे बरं जणू?
हा, हिला झालेले चौथा दिवस आहे.
चौथा दिवस आहे का?
हा,
पाहू शकतो मित्रांनो, चौथा दिवस आहे तिला. तर किंमत काय होईल बरं तिची फायनल?
इथं सांगायला एक पंचवीस आहेत, पण या वरात बसल्यावर मागं पुढं होईन दहा पंधरा हजार कमी होतील.
पेटीला होईल का?
हा, आता या वरात जर समजा आपले शेतकरी बांधव जर आले तर आपण या वरात मागं पुढं करू. आणि जरी माझ्या जरी नाही पटल्या तर मी त्यांना शेतकऱ्याच्या खरेदी करून देईन. माझ्या अंगाची सडाची दुधाची गॅरंटी, म्हणजे एक रुपया, हा म्हणजे त्यांच्या एक रुपयाची गॅरंटी.
अंगाची साडाची दुधाच्या बोलीमध्ये. तर आता हिची फायनल किती होईल आम्हाला सांगा ना.
हिचं फायनल एक दहा होतील.
एक एक पाचला नाही होणार का?
एक पाचला नाही, मोठी म्हैस मागून पहा ना.
पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची.
हा, मागून बघा.
दुधाला किती राहील बरं साधारण?
हे चौदा राहील.
साधारण चौदा लिटर राहील का? पाहू शकतो. बोलीमध्ये आहे का?
हा, चौदाच्या
चौदाच्या बोलीमध्ये मित्रांनो. कोणत्या जातीमध्ये मोड?
हे मुरा जातीची.
प्युअर मुरा आहे का?
हा, आता हे तिसऱ्यांदा आहे.
किती वंदा आहे आता साधारण? तिसऱ्यांदा म्हैस आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. चांगल्या क्वालिटीची, एक दहापर्यंत फायनल बोलते ते. हिचे काय सांगितलं बरं?
हा होईल. याचं सांगायला नव्वद आहेत.
सांगायला नव्वद आहे, द्यायला
हा, व्यवहारात मागं पुढं होईल.
आता किती वेळ जाते, म्हणजे किती वंदा आहे आता ही?
हे तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? पाहू शकतो मित्रांनो, तिसऱ्यांदा म्हैस आहे.
हा,
दुधाला किती चालन बरं?
हे दुधाला बारा चाला.
बारा लिटर चालेल का दुधा?
हा, पण दहाला बांधून आपण
दुधाला बारा लिटर चालेल मित्रांनो. दहाला बांधून आहे. फायनल किती होईल? फायनल आम्हाला डायरेक्ट फायनलच बोले.
मग गेला आहे का पंच्याहत्तर देऊन टाकू.
पंच्याहत्तर हजाराला फायनल. पाहू शकतो मित्रांनो, पंच्याहत्तर हजाराला फायनल बोलता येते. हिचे काय सांगितलं बरं?
हिचं सांगायला पंच्याण्णव आहेत, पण ऐंशीला देऊ.
सांगायला पंच्याण्णव आहे, ऐंशीला होईल.
हा,
पाहू शकतो मित्रांनो, ऐंशीला कन्फर्म. किती वंदा आहे आता ही?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा म्हैस आहे मित्रांनो. दुधाला किती चालन?
हे दुधाला दहा चालन, दहा अकरा.
दहा अकरा लिटर चालन दुधाला. हिचे काय सांगितलं बरं?
हा बाई मोठा आहे.
हे मोंड आहे का?
हा, हे मोठा आहे. हे बारा लिटर चालन.
मोंड जातीमध्ये मित्रांनो, बारा लिटर चालेल. किंमत काय काय होईल?
याचं सांगायला एक दहा आहे,
सांगायला एकदा आहे,
पण नव्वद पंच्याण्णव देऊन टाकू.
नव्वद पंच्याण्णवला होऊन जाईल. पाहू शकता मित्रांनो, मेंढा जातीमध्ये आहे. तर नव्वद पंच्याण्णव हजारला फायनल होऊन जाईल. दुधाला किती चालन? बारा लिटर.
हे बारा चालन, बारा मोठा.
बारा लिटर चालेल दुधाला. ही किती चालन बरं?
हे दुसऱ्या रोप्याची.
दुसऱ्या झोपेची आहे का?
हा, सांगायला लाख रुपये.
किती चालेल दुधाला? सांगायला लाख आहे, द्यायला
द्यायला नव्वदला देऊ आपण.
ऐंशी पंच्याऐंशीला नाही होणार का?
नव्वदला देऊ आपण.
नव्वदला फायनल.
हा, बारा लिटर दूध काढून देऊ.
नव्वदला फायनल. किती?
बारा लिटर का दूध काढून देऊ.
बारा लिटर दूध काढून देते. अं, किती दिवस बाकी तिला?
आता हे चार दिवस बाकी आहेत.
चार दिवस बाकी आहे का तिला? चार दिवस बाकी आहे मित्रांनो. आता ही ही पण मोंडाची आहे का?
हा, हे मोंडाची.
हे मोंडाची मित्रांनो, पाहू शकता. जाणलेली आहे का?
हा, ही जनलेली.
खाली काय तिला?
हिला वगारी.
खाली वगैरे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. किंमत काय होईल बरं तिची?
तिथं सांगायला एकदा आहेत आणि चौदा लिटर दोन्ही टायमात सात सात पिळून घ्यायची.
सात सात लिटर पिळून घ्यायचं. सांगायला एकदा आहे. कितीपर्यंत होईल फायनल?
लाख रुपयाला होईल.
एक लाखाला फायनल होईल. आणि आता यांचे काय सांगितलं बरं?
हे मुरा म्हैशी.
हे मुरा आहे का? हिचे काय होतील बरं?
तिथं सांगायला एक वीस आहे.
सांगायला एकवीस आहे आणि द्यायला दुसऱ्यांदा म्हैस आहे मित्रांनो, सांगायला एकवीस आहे.
दुसऱ्यांदा म्हैशी.
तर फायनल किती होईल त्याचे?
पण एक दहाला होईल, एक दहाला.
एकदा आला फायनल होईल. पाहू शकता. दुधाला किती चालेल तरी साधारण?
हे दुधाला तेरा चौदा चालत.
दुधाला तेरा चौदा चालेल. नंतर ही शेजारची?
हे दुसऱ्यांदा म्हैशी.
दुसऱ्यांदा म्हैस आहे का? खरेदी कुठालची आपली?
हे आपले खेड्यावरची खरेदी.
खेड्यावरची खरेदी आहे का?
हा,
हऱ्यांचा माल भेटतो का आपल्याकडे?
हरियाणात आहे ना आपल्याकडं, पण हरियाणाचा माल आहे का आता सकाळी आता उडून गेला आता दहा अकरा वाजता, म्हणजे संपून जातो तो.
भेटतो का? हां, अं, हऱ्यांचा माल सकाळी संपून जातो.
हा,
तिचे फायनल किती होईल बरं?
इथं फायनल पंच्याण्णव होती.
फायनल पंच्याण्णव होतील का? आणि शेजारची मोंडा?
मोठा आहे बरं का शेजारची. दुधाला भारी क्वालिटी राहते.
मोंडा आहे मित्रांनो, दुधाला चांगली राहते.
हा, शेतकऱ्याला जरी लागली ना तर मोंढा म्हैस काही दुधाला भारी राहते, भारी चालत.
अं, किती चालन बरं आता ही साधारण?
हे चौदा पंधरा लिटर दूध काढे.
चौदा पंधरा लिटर दूध काढेल का?
हा, हिचा खायला बी वगैरे आहे बरं का.
खाली काय तिला? याला पण वगैरेचे का? अं, किंमत काय होईल बरं तिची?
हिचं सांगायला एक पंधरा आहे, पण एक पाचला देऊ.
सांगायला एक पंधरा आहे, एक पाचला फायनल होईल.
जरी आपल्या शेतकऱ्या बांधवाला समजा आपल्याकडे आले नंबर कॉन्टॅक्ट नाही तर आपल्या जरी माझं नाही पटल्या तर त्यांना मी शेतकऱ्याच्या मी जिथून खरेदी करतो तिथून त्यांना घेऊन देईन.
शेत
अंगाची सडाची गाभाची गॅरंटी गाडी बिडी करून देईन.
गाडीला किती खर्च येतो बरं साधारण तीनशे किलोमीटरला?
आणि तिला तीनशे किलोमीटरला आठ हजार रुपये खर्च येतो.
आठ हजार रुपये अं, दोन म्हशीला का?
हा हा, दोन म्हशीला.
दोन म्हशीला आठ हजार रुपये खर्च येतो मित्रांनो तीन अं, तीनशे किलोमीटरला. पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहे. जर अशा क्वालिटीच्या म्हशी जर घ्यायच्या असेल तर अं, अमोल भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. अमोल भाऊ, कॉन्टॅक्ट नंबर द्या.
माझा सत्तर त्र्याऐंशी सहाशे नऊ सहाशे ऐंशी.
सत्तर त्र्याऐंशी सहाशे नऊ सहाशे ऐंशी. चालेल मित्रांनो.